वाशिम जिल्ह्यातील मानोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी नकली नोटांच्या माध्यमातून फसवणूक करून लूट करण्याचा कट करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी 4 आरोपींना घटनास्थळीच अटक केली असून इतर 3 आरोपी सध्या फरार आहेत. ही कारवाई पोहरादेवी ते कोळवण फाटा दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161A वर करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार आरोपींनी ₹2 लाख खऱ्या नोटांच्या बदल्यात 7 लाखांच्या नकली नोटा देण्याचे आमिष दाखवून एका व्यक्तीसोबत फसवणुकीचा कट रचला होता. त्यांच्याकडून दरोड्यासाठी लागणारे साहित्यही जप्त करण्यात आले आहे. संतोष साहेबराव पवार, वयवर्ष 38, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. साईनाथ नामदेव सोळंके, वयवर्ष 29, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. जयदेव विजय सोळंके, वयवर्ष 37, राहणार घातोडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. जुनेद खान रियाज खान पठाण, वयवर्ष 28, राहणार हातगाव, जिल्हा नांदेड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून उर्वरित 3 आरोपी अद्याप फरार आहेत. यामध्ये घटनास्थळी जप्त करण्यात आलेले सामग्रीपैकी 2 लोखंडी रॉड, मिरची पूड, चाकू, कटर, भारतीय चलनासारखे दिसणारे नकली नोट्स आणि फुल टू फंड ब्रँडचे खेळाचे नोट्स, 4 मोबाईल फोन आणि 2 दुचाकी. तर पोलिसांनी या प्रकरणात अधिक तपास सुरू केला आहे.